चल ग पटकन, उशीर होतोय. बैलगाडीत बसतच तो तिला बोलू लागला. ती आपल्या लग्नानंतर पहिल्या सणाला माहेरी आली होती आपल्या नवऱ्यासोबत. थोड्या अश्रूंसोबत तिने निरोप घेतला. ते दोघे जात होते तोच ती म्हणाली, किती खुश होते ना सगळे, मला खूप छान वाटलं भेटून. तिचं हे बोलणं संपताच त्यांच्या बाजूच्या झुडपातून आवाज आला. तोच त्याच्या लक्षात आलं की ते आता गावाच्या वेशीवरील जंगलात पोहोचले आहेत आणि आता बराच गडद अंधार झालाय. तोच आवाज पुन्हा आला. बैलगाडीत ठेवलेली काठी आणि बाजूला लावलेला कंदील हातात घेऊन तो खाली उतरला आणि त्या आवाजाकडे जाऊ लागला. तीही त्याच्या मागोमाग उतरली आणि चालू लागली. ते थोडे आत झुडपात गेले तोच त्यांना गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला आणि दोन लाल भडक डोळे अंधारातून समोर आले. हे बघताच दोघं जागीच ओरडले आणि कर्णकर्कश किंचाळी ऐकू आली. दुसऱ्या दिवशी एक लाकूडतोड्या त्या जंगलात आला. त्याला एका झाडाखाली कोणी झोपल्यासारखं वाटलं म्हणून तो तिथे पाहायला गेला. त्याला जे दिसलं ते पाहून तो पूर्णपणे घाबरला. तिथे त्या दोघांचे मृतदेह होते. त्या दोघांचेही गळे कापून त्यांना जीवानिशी मारलं होतं. त्याशिवाय काही निशाणही नव्हतं. त्याने लगेच गावातली लोकं बोलावून त्यांना गावात आणलं. त्यांच्यावर अंतिम विधी झाले. एका बाजूला त्यांचे घरचे रडत होते, दुसरीकडे गावकरी उभे होते. सरपंच पाटलांना म्हणाले, पाटील, आता काय करायचं? हे काहीतरी वेगळंच वाटतंय मला. वयाची साठी ओलांडलेले पाटील विचार करत म्हणाले, मला तरी हे कुंड आहे तसं वाटतंय. पाटील पुढे बोलणार तोच खुल्या तिथे आला आणि जोरात बोलू लागला, तो आलाय, तो परत आलाय, तो कोणालाच नाही सोडणार, सगळं काही संपणार आहे. पाटील, मी सांगतोय, तो आलाय, खरंच तो आलाय. तोच पाटील त्याचं बोलणं थांबवत म्हणाले, अरे हा खुल्या वेडा आहे, घेऊन जायला इथून. हे ऐकून गावातली काही मुलं त्याला तिथून घेऊन गेले. गावातला हा वेडा म्हणून कोणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मळलेले कपडे आणि विस्कटलेले केस असा वेश असलेला खुल्या कोणालाही त्रास देत नव्हता. पण पाटलांचा तो जवळचा होता. खुल्या लगेच gavachya veshivar गेला आणि तिथे लावलेल्या बुजगावण्याला दगड मारू लागला आणि त्याला ओरडू लागला, कशाला आलाय परत? काय या माणसांना मारतोय? निघून जा इथून, जा जा, निघून जा.
असं म्हणत तो त्याला दगड मारू लागला. अधूनमधून तो एक वेगळंच नाव घेत होता, दाम्याचं. काही दिवसांनी एक शेतकरी आपल्या शेतातल्या घरातून थोडं सामान घेऊन गावात परतत होता. तो घाई करत होता, कारण त्याला हे सगळं करताना रात्र झाली होती. आधी झालेल्या खुनाच्या घटनांमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलेलं आणि त्यात त्याचं शेत गावाच्या वेशीवरील जंगलाजवळ. काही करून वेशीच्या आत जायचं होतं. तो जोरात बैलगाडी हाकू लागला. तोच त्याला बाजूच्या उसाच्या शेतातून एक वेगळाच आवाज येऊ लागला. तो आणखी जोरात बैल हाकू लागला, पण आता त्याला ते जे काही आहे ते त्याच्या सोबत येत आहे असं वाटू लागलं. त्याने बैलगाडी थांबवली. एका हातात काठी, दुसऱ्या हातात कंदील घेऊन तो त्या शेतात गेला. त्याने त्या आवाजाचा पाठलाग केला, पण या सगळ्यात तो त्या शेतात हरवला आणि एका जागी येऊन थांबला. तसे त्याला मागून गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. घाबरत त्याने मागे बघितलं आणि तो थरथरू लागला. त्याला काही सुचेनासं झालं. दिसले ते फक्त दोन लाल भडक डोळे आणि ते जे काही होतं ते त्याच्यावर झेपावलं. दुसऱ्या दिवशी वेशीवरून येणाऱ्या एका मुलाने त्याचा मृतदेह गावात आणला. त्याचा सुद्धा गळा कापला होता, आधी घडलेल्या घटनांसारखाच. हे सगळं काय आणि का घडतंय याचा सगळे विचार करत होते. तोच तिथे खुल्या आला आणि तो पुन्हा जोरात बोलू लागला. तो आलाय, तो परत आलाय, तो कोणालाच नाही सोडणार आता. सगळं काही संपणार आहे. पाटील, मी सांगतोय तुम्हाला, तो आलाय. पण पुन्हा पाटलांनी त्याला तिथून पाठवून दिलं. पुन्हा खुल्याने तेच केलं. gavachya veshivar येऊन बुजगावण्याला दगड मारू लागला आणि पुन्हा तेच बोलू लागला. पंचायत बसली आणि या प्रकाराबद्दल काय करायचं याची चर्चा सुरू झाली. आता करायचं तरी काय? काही कळत नाहीये. एकानंतर एक जण मरतोय आणि आपण काहीच करू शकत नाही आहोत. पाटील, हे नक्की काय आहे? कोणी माणूस की आणखी काही? पाटील एक दीर्घ श्वास घेत म्हणाले, मला तरी हे एखाद्या टोळीचं काम वाटतंय. आपण तालुक्याला जाऊन पोलीस आणू आणि शोध लावू. सगळे सहमत झाले आणि सरपंच काही जणांसोबत तालुक्याला निघून गेले. सगळी परिस्थिती कळाल्यावर एक इन्स्पेक्टर आणि दोन कॉन्स्टेबलची टीम ते येताना घेऊन आले. पुन्हा पंचायत बसली आणि त्यात इन्स्पेक्टर बोलू लागले, हे बघा, आम्ही एकट्याने करू शकत नाही. आम्हाला तुमची मदत लागणार आहे. तर जे कोणी इच्छुक आहेत ते उभे राहा. हे ऐकताच एक तरुण मुलगा उभा राहिला. साहेब, मी मदत करेन. हे काम काही सोपं नाही. पुन्हा एकदा विचार कर श्याम, सरपंच म्हणाले. त्यावर श्याम लगेच म्हणाला, नाही, मी करेन हे आपल्या गावासाठी. असं म्हणत त्याने नीताकडे हसत पाहिलं. नीताही लगेच लाजली.
गावातले हे नवीन प्रियकर प्रेयसी, यामुळे आपलं नाव होईल आणि नीताचे वडील आपल्या लग्नाला हो म्हणतील म्हणून श्यामने हे काम हाती घेतलं. त्याच्यासोबत त्याचे काही मित्र आणि आणखी काही जण पण तयार झाले. बस ठरलं. 3 गट पाडण्यात आले जे रात्री पहारा देतील. पहिला गट ज्याचे हेड इन्स्पेक्टर असतील, जे गावात पहारा देतील. यात पाटील, सरपंच आणि काही लोक होते. दुसरा गट एक कॉन्स्टेबल घेऊन शेताच्या रस्त्यावर पहारा देतील आणि तिसरा गट म्हणजे श्याम आणि त्याचे मित्र दुसऱ्या कॉन्स्टेबल सोबत जंगलाच्या रस्त्यावर पहारा देतील. रात्र झाली. सगळे आपल्या ठिकाणी पहारा देत होते. श्याम आणि त्याचे मित्र कॉन्स्टेबलच्या गप्पांमध्ये गुंतले होते. ते एकटेच पुढे जात होते आणि कॉन्स्टेबलचं बोलणं चालू होतं. आणि मग मी बंदूक अशी थारली, त्याला गोळी मारणार तेवढ्यात तोच बाजूच्या झुडपातून आवाज आला. सगळे घाबरले आणि त्याच्या लक्षात आलं की आपण गावाच्या वेशीबाहेर आहोत. ते लगेच पळू लागले, पण कॉन्स्टेबल पाय घसरून पडला आणि तितक्या झुडपातून बाहेर आला तो खुल्या. श्याम लगेच तिथे आला आणि म्हणाला, अहो साहेब, हा तर आमचा खुल्या आहे, घाबरू नका तुम्ही. त्याने कॉन्स्टेबलला उचललं. हो हो, कळलं, मी तर तुम्हाला थांबवत होतो. कॉन्स्टेबल उभा राहत म्हणाला. सगळे हो म्हणत हसू लागले. काय रे खुल्या, इथे काय करतोय? माहीत नाही का गावात काय चालू आहे? चल जा पटकन. त्यावर खुल्या पुन्हा बोलू लागला. तो तो आलाय, तो परत आलाय, तो कोणालाच नाही सोडणार, सगळं सगळं काही संपणार आहे, मी सांगतोय, तो आलाय परत. हो म्हणत सगळ्यांनी त्याला हकलूनच दिलं. तोच एक गोळी चालण्याचा आणि ओरडण्याचा आवाज आला. सगळेजण आवाजाच्या दिशेने पळाले. आवाज शेतातून आला होता. सगळेजण तिथे एकत्र जमले. सरपंच लगेच विचारू लागले, काय रे, काय झालं इथे आणि आवाज कशाचा होता? त्या गटातल्या मुलांनी घाबरत एका झोपडीच्या मागे इशारा केला. तसे सगळे त्या दिशेने पुढे गेले आणि एकदम थांबले. त्यांनी पाहिलं की कॉन्स्टेबल खाली पडलाय आणि त्याची बंदूकही खाली आहे, ज्यातून गोळी मारण्याचा आवाज आलेला. त्याचाही गळा तसाच कापला होता जसा आधी बाकीच्यांचा. सगळ्यांना त्या गटातला एक जण सांगू लागला, त्यांना लघवीला जायचं होतं म्हणून आम्ही त्यांना तिथे जायला सांगितलं आणि हा नंतर आवाज आला. इन्स्पेक्टर लगेच समोर येत म्हणाले, ओहो पाटील, हे काहीतरी अजब आहे, मी निघतो. सगळेजण तिथून निघून गेले. ते जाताच त्या अंधारातून बाहेर आले ते दोन लाल भडक डोळे. ते जे काही होतं त्याने सगळं काही पाहिलं होतं. एका गाडीत इन्स्पेक्टर, कॉन्स्टेबल आणि दुसऱ्या कॉन्स्टेबलचा मृतदेह त्यांनी पाठवून दिला. सगळेजण खूप अस्वस्थ होते. दुसऱ्या दिवशी पुन्हा पंचायत बसली.
आज जे झालं ते सगळ्यांच्या समजण्यापलीकडचं आहे, पण आता आपण सगळ्यांनी मिळून तोडगा काढला पाहिजे. पाटील पुढे बोलू लागले. मला वाटतंय हे सगळं आता कोणी तांत्रिकच नीट करू शकतो. जर कोणाला चांगला तांत्रिक माहीत असेल तर सुचवा. तोच एक जण उभा राहिला. सरपंच, माझ्या ओळखीत एक तांत्रिक आहे. बाजूच्या गावातच राहतो. खूप विद्या माहीत आहे त्याला. ठीक आहे तर ठरलं मग, आपण काही जण जाऊन त्याला घेऊन येऊ. सरपंच बोलता सगळे सहमत झाले. सगळेजण त्या गावात पोहोचले. तिथे विचारपूस केल्यावर कळलं की तो तांत्रिक एका स्मशानात आहे. तसे ते त्याला शोधत त्या स्मशानात पोहोचले. रात्र झाली होती म्हणून सगळे आत जायला घाबरत होते. एकमेकांना पुढे करता करता एकाने दरवाजा उघडला. आत गेल्यावर थोड्या अंतरावर तो तांत्रिक त्यांना दिसला, जो एका जळत असलेल्या चितेजवळ बसलेला. ते घाबरतच त्याच्या जवळ गेले. पाटील पुढे जात म्हणाले, बाबा, मला तुमची मदत पाहिजे. बहुतेक बहुतेक गावात असं काहीतरी आहे जे लोकांचा जीव घेत आहे, तेही गळा कापून. त्या मांत्रिकाने सगळ्यांना बाजूला नेलं आणि सगळं सविस्तर ऐकलं. हे ऐकून तो मदत करायला तयार झाला. सगळे पुन्हा गावात आले. त्याने आधी सगळ्या जागा पाहिल्या जिथे खून झालेले आणि नंतर तो बोलू लागला. हे बघा, हे एक पिशाच्च आहे. त्याला संपवण्यासाठी एक यज्ञ करावा लागेल त्या समोरच्या टेकडीवर. असं बोलून त्याने एका टेकडीकडे इशारा केला. सगळी तयारी सुरू झाली. पूजेसाठी पूर्ण गाव जमलं. गावाच्या वतीने पाटील पूजेसाठी बसले, पण पूजा सुरू होती तोच कावळ्यांचा एक मोठा घोळका उडत आला आणि त्याने सगळ्यांवर हल्ला चढवला. ते कावळे साधारण कावळ्यांपेक्षा आकाराने बरेच मोठे होते. ते चोच मारून लोकांना घायाळ करू लागले, त्यांचे लचके तोडू लागले. सगळी लोक गावाच्या दिशेने पळू लागली, एकमेकांच्या घरात आसरा शोधू लागले. नुसता हाहाकार उडाला होता. नारायण नावाचा एक व्यक्ती सगळ्यांना आपल्या घरात घेत होता. तोच त्याच्या लक्षात आलं की त्याचा 8 वर्षांचा मुलगा त्याला दिसत नाहीये. तो सगळीकडे त्याला शोधू लागला आणि तेवढ्यात तो खिडकीबाहेर दिसला. तो त्याला घ्यायला जाणार तोच काही कावळ्यांचा झुंड आला आणि त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या मुलाचे लचके तोडू लागला. ते दोघं नवरा बायको फक्त हतबल होऊन पाहत होते, कारण त्यांना इतर गावकऱ्यांनी धरून ठेवलं होतं. ते दोघं जोरजोरात रडू लागले. इतर गावकऱ्यांना आत घेताना त्याने एकाला हात दिला, पण तो हात पकडून आत येणार तोच एका कावळ्याने येऊन त्याच्या हातांवर हल्ला केला आणि बघता बघता तिकडे बरेच कावळे आले आणि त्याचा गळा चिरला.
रक्तबंबाळ झालेलं त्या माणसाचं शरीर त्याच्या दारात पडलं. त्याला एकदम त्या तांत्रिकाची आठवण झाली. अरे अरे, ते बाबा कुठे आहेत? ते कुठे गेले? हे विचारताच अचानक त्या तांत्रिकाचं शिर त्याच्या पायाशी येऊन पडलं. जेव्हा हे सगळे पळत होते तेव्हा तांत्रिकाने एक विभूती मंत्र म्हणून फेकू लागला. पाटलांची शेवटची आशा सुद्धा संपली होती. त्यांच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं. तेव्हा सगळ्यांना मंदिरातून घंटानाद ऐकू आला आणि एक आशेचा किरण दिसला. सगळे शांत होईपर्यंत सगळे गावातल्या घरांतच थांबले. नंतर त्यांनी पटकन सगळ्यांना मंदिरात जायला सांगितलं. सगळे मंदिरात आले. तिथे एक पुजारी पूजा करत होते. त्यांना पाहताच पाटील बोलू लागले, गुरुजी तुम्ही इथे? पण बरं झालं, तो तो परत आलाय. बरोबर, मला माहीत होतं. जेव्हा माझे आजोबा आणि बाबांनी त्याला त्या बुजगावण्यात कैद केलं तेव्हाच माझे आजोबा म्हणाले होते की तो परत येणार आणि तसंच झालं. पाटलांचं बोलणं मध्येच थांबवत गुरुजी म्हणाले. त्यांनी त्यांचं बोलणं सुरू ठेवलं. मला जेव्हा येण्याचे ग्रह दिसले तेव्हा मी लगेच आलो. काळजी नका करू, सगळं काही नीट होईल. त्यांनी एक पूजा करायला सुरुवात केली. पूजा झाल्यावर ते पाण्याने भरलेला पूजेचा कलश घेऊन बाहेर आले. एका आंब्याच्या पानाने ते मंत्रोच्चारण करत ते पाणी शिंपडू लागले. हे करता सगळे कावळे कुठून तरी येऊन ओरडत खाली पडू लागले. गुरुजींनी ते पाणी सर्वत्र शिंपडलं. गुरुजी त्या मरून पडलेल्या कावळ्यांकडे आले आणि पुन्हा मंत्रोच्चारण केलं. तोच त्या कावळ्यांमधून काळसर धूर येऊ लागला आणि एक मानव सदृश्य आकृती उभी राहिली. लांब धारदार नख, लाल भडक डोळे आणि संपूर्ण काळपट शरीर. ते कुरकुरत सगळ्यांकडे पाहत होतं. त्याने पाटलांना बघितलं आणि अचानक त्यांच्यावर झेपावलं. ते त्यांना काही करणार तितक्यात गुरुजींनी लगेच ते पाणी त्याच्यावर टाकलं आणि बघता क्षणी डोळ्यांसमोर त्याची राख झाली. सगळे अगदी सुन्न होऊन पाहतच राहिले, कारण सगळे गावकरी उभे असताना सुद्धा फक्त त्याने पाटलावर हल्ला केला. तसे एक गावकरी पुढे येत म्हणाला, गुरुजी हे काय होतं आणि तो फक्त पाटलांना का मारायला येत होता? तसे गुरुजी पाटलांकडे पाहत म्हणाले, पाटील तुम्हीच सांगा आता. तसे पाटील पुढे येऊन सांगू लागले, ही घटना 40 वर्षांपूर्वीची आहे. तेव्हा माझे वडील पाटील होते. मी तेव्हा साधारण 20 वर्षांचा असेन.
गावात राघव शास्त्री नावाचे एक व्यापारी आपल्या कुटुंबासोबत राहायला आले होते. 4 जणांचं कुटुंब होतं ते. राघव शास्त्री, त्यांची बायको, त्यांचा मुलगा दामोदर शास्त्री आणि त्यांचा एक विश्वासू नोकर. त्यांचा मुलगा आमच्याच वयाचा होता. त्याला सगळे दाम्या म्हणायचे. तो नेहमी आमच्यासोबत राहायचा, पण माहीत नाही कधी आणि कसं त्याला त्या जंगलातल्या तांत्रिकाचा नाद लागला. त्याला अमर व्हायचं होतं म्हणे. तो काळी जादू, तंत्रविद्या शिकू लागला. त्यासाठी तो बळी पण देऊ लागला आणि लोकांची जनावरं चोरू लागला. त्याच्या वडिलांमुळे कोणी त्याला काही बोलत नव्हतं, पण त्याने सगळ्या मर्यादा पार केल्या जेव्हा तो नरबळी देऊ लागला. कारण गावातली काही लोक आणि लहान मुलं गायब होऊ लागली. एका रात्री त्या तांत्रिकाने त्याला त्याच्या आईवडिलांचं हृदय मागितलं. अमर होण्यासाठी त्याने कसलाही विचार न करता होकार दिला. त्या रात्री तो आईवडिलांच्या खोलीत गेला. ते दोघे झोपेत असताना त्याने हातातल्या कुऱ्हाडीने त्यांच्यावर वार केले आणि त्यांना जीवानिशी संपवलं. त्या दोघांचंही हृदय काढून घेतलं. पण हे अमानवीय कृत्य करताना त्याला त्याच्या नोकराने पाहिलं, पण तो कसाबसा सुटून पळू लागला. पण त्या नोकराने जोरजोरात आरडाओरडा करून सगळ्या गावाला गोळा केलं आणि त्याची क्रूरता सांगितली. सगळे त्याला मारायला त्याच्या मागे पळाले. तो हाती लागला, पण कशीतरी आपली सुटका करून त्या जंगलात पळाला. जाताना तो थांबला आणि वळून म्हणाला, कोणाला पण नाही सोडणार, सगळे मरतील, मी परत येईन. तो घायाळ शरीर घेऊन अंधारात गायब झाला. काही दिवसांनी त्या तांत्रिकाचा मृतदेह gavachya veshivar सापडला. आम्हाला सगळ्यांना वाटलं की सगळं काही संपलं, पण काही दिवसांनी जनावरं मरू लागली आणि नंतर माणसं. नंतर आम्ही गुरुजींच्या आजोबांना आणि वडिलांना बोलावून घेतलं आणि त्याच्या आत्म्याला बुजगावण्यात बंद केलं आणि त्या वेशीवर टांगलं. पण तो पुन्हा आला आणि हे सगळं पुन्हा एकदा सुरू झालं. हा सगळा प्रकार ऐकून गावकरी सुन्न होते. तोच एक जण म्हणाला, पाटील, त्या नोकराचं काय झालं? तो कुठे आहे आता? पाटील त्याच्याकडे पाहत म्हणाले, तो वाचला कसाबसा, इथेच आपल्या सोबत आहे. हा आपला खुल्या. हे सांगताच खुल्या आक्रोश करू लागला. मालक मालक ओरडत त्या राखेजवळ येऊन बसला आणि ती राख हातात घेऊन रडू लागला. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.